अभ्यास करताना कंटाळा येतो, झोप येते, अभ्यासात लक्ष लागत नाही, मन एकाग्र होत नाही, नेमकं काय करावं? याच प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी आज आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, Ignite Police Bharti या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नेमके तुमच्या मनामध्ये प्रश्न काय असतात ते आपण थोडक्यात समजून घेऊया. अभ्यास करताना लक्ष लागत नाही, वाचलेलं आठवत नाही, अभ्यास करताना कंटाळा येतो, झोप येते, नियोजन करूनही अभ्यासात सातत्य राहत नाही, मन एकाग्र होत नाही, सोशल मीडिया किंवा मोबाईल यामध्ये आपला खूप वेळ वाया जातो. याच अनुषंगानं मी तुम्हाला आज 5 परिणामकारक टिप्स देणार आहे की ज्या माध्यमातून तुमचा अभ्यास हा खूप चांगला होईल, तुमच्या अभ्यासामध्ये एकाग्रता वाढेल आणि अभ्यास करताना तुम्हाला झोप आणि कंटाळा येणार नाही. सगळ्यात आधी विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासात लक्ष लागण्यासाठी जे आजचे 5 मुद्दे आहेत त्यातला जो पहिला मुद्दा आहे तो आहे तुम्ही मेंटली आणि फिजिकली फिट असणं खूप गरजेचं आहे. अभ्यास करा किंवा जीवनामध्ये कुठलंही ध्येय तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर मनाने आणि शरीराने तुम्ही स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ह्या दोन जमेच्या बाजू असतात ध्येय गाठण्यासाठी. त्यामुळे तुम्ही आधी फिटनेसवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही दररोज व्यायाम, ज्याला आपण एक्सरसाइज म्हणतो, तो केलाच पाहिजे. किमान अर्धा पाऊण तास तुम्ही स्वतःला दिला पाहिजे. त्यामध्ये मग तुम्ही वॉर्म करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही जॉगिंग करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही रनिंग करू शकता किंवा त्याच्यामध्ये तुम्ही योगा करू शकता. काहीतरी तुम्ही करणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपलं मन शांत राहण्यासाठी तुम्ही किमान दिवसातनं 15 मिनिटं मेडिटेशन करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलं मन स्थिर राहील आणि आपण जे काही काम करतोय त्याच्यावरती पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित होईल. त्यामुळे हा आहे आपला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास आपल्याला नेमका का करायचा आहे हे आधी नीट समजून घ्या आणि नीट ठरवा. कारण कोणतीही गोष्ट करताना ती गोष्ट आपल्याला का करायची आहे याच्या पाठीमागचं कारण जर आपल्याला माहिती असेल ना, तर ती गोष्ट करण्यासाठी आपण स्वयंप्रेरित झालेलो असतो. आता अभ्यास आपल्याला करायचा आहे, पण अभ्यास का करायचा आहे याच्या पाठीमागची कारणं तुम्ही एका डायरीवरती लिहून ठेवा. ही कारणं काहीही असू शकतात. मग एखादा विद्यार्थी म्हणेल की सर मला आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. एखादा विद्यार्थी म्हणू शकतो की सर मला सरकारी नोकरी मिळवायची आहे. एखादा विद्यार्थी म्हणेल मला समाजात मान सन्मान मिळवायचा आहे. एखादा विद्यार्थी म्हणेल की मला माझ्या घराला आर्थिक स्थैर्य मिळवून द्यायचं आहे. समाजात किंवा नातेवाईकांमध्ये मला माझं नाव मोठं करायचं आहे किंवा मला आयुष्यभर सुरक्षित पगार मिळेल अशी नोकरी हवी आहे. ठीक आहे, काही उत्तर असू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी जी कारणं आहेत ही एका वहीवरती लिहा आणि रोज अभ्यासाला बसताना सकाळी तुमची जी काही कारणं आहेत, तुम्हाला अभ्यास का करायचा आहे ती कारणं वाचा. म्हणजे हीच कारणं तुम्हाला अभ्यास करण्यासाठी प्रेरित करतील. मग त्यानंतर तुम्हाला बाकी कोणताही मोटिवेशनल सॉन्ग किंवा मोटिवेशनल व्हिडिओ बघण्याची गरज पडणार नाही. हीच कारणं तुम्हाला अभ्यासाला प्रेरित करतील आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जातील.
तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आयुष्यामध्ये प्राधान्यक्रम हा खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, आता आपण विद्यार्थी दशेमध्ये आहोत. विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्याचं पहिलं कर्तव्य आहे की त्याने अभ्यासच केला पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिसतं आहे. या चित्रामध्ये एक फॅक्टरी आहे. या फॅक्टरीमध्ये अनेक कामगार काम करत आहेत. आता लक्षात घ्या, हे जे कामगार आहे आपल्या घरचे, आपले आई वडील सुद्धा अशा प्रकारे 8-9 तास दररोज काम करतात. आता यांना यांचं प्राधान्य माहिती आहे, यांना काही झालं तरी 8-9 तास रोज काम करायचंच आहे, जेणेकरून त्यांनी जर व्यवस्थित काम केलं तर महिन्याला त्यांना पगार भेटणार आहे आणि त्या पगारातून त्यांचं घर व्यवस्थित चालणार आहे. जर यांनी काम करायचं सोडून दिलं, यांचा प्राधान्यक्रम जर चुकला तर काय होईल? साहजिक आहे, उत्पन्न कमी होऊन जाईल, त्याचा आपल्या घरावरती परिणाम होईल आणि एकंदरीतच लाईफ डिस्टर्ब होऊन जाईल. उदाहरणार्थ आपले वडील किंवा आपली आई, आता आपली आई रोज सकाळी लवकर उठते, सगळी कामं तिची ती करत असते, त्यामुळे आपण व्यवस्थित जीवन जगत असतो. जर आईने 2-4 दिवस सुट्टी घ्यायचं ठरवलं किंवा आईने ठरवलं की मी पण लेट उठणार, मी पण कुठलंही काम करणार नाही, तर काय होईल मग? ते घर पूर्ण डिस्टर्ब होऊन जाईल. अशा पद्धतीनं जर ज्याला त्याला आपली आपली जबाबदारी आणि आपलं आपलं प्राधान्य समजलं पाहिजे. मग जसं आपल्या वडिलांना त्यांची जबाबदारी समजते, आईला तिची जबाबदारी समजते, किंवा ह्या फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या लोकांना त्यांची जबाबदारी समजते, त्यांचं प्राधान्य समजतं, म्हणून सगळं सिस्टमॅटिकली चालतं. जर आपण स्वतःला विद्यार्थी म्हणून घेतो तर मग विद्यार्थ्याचं पहिलं प्राधान्य काय आहे, तर त्याने नियोजित नियमित 8 तास अभ्यास हा केलाच पाहिजे. लक्षात घ्या, एखाद दिवशी कमी जास्त होऊ शकतं, पण 8 तास अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. कारण विद्यार्थी म्हणून आपलं प्राधान्य जर चुकत असेल, समजा आपण अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टीमध्ये जास्त लक्ष घालत असू, मित्राचा वाढदिवस, ट्रिप, एन्जॉयमेंट, याचा अर्थ काय होतो, ज्या ज्या वेळेस जी गोष्ट केली पाहिजे ती न करता आपण दुसरीच गोष्ट करतोय, याचा दूरगामी परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो आणि आपलं पूर्ण आयुष्य हे डिस्टर्ब होऊन जातं. त्यामुळे विद्यार्थी दशेमध्ये आपला प्राधान्यक्रम चुकता कामा नये, हे नीट लक्षात घ्या. जीवनामध्ये जेही लोक मोठे झालेले आहेत त्यांच्याकडे बघा, त्यांच्या आयुष्यातला प्राधान्यक्रम एकदा बघा, तुमच्या लक्षात येईल की त्यामुळेच ते लोक मोठे झालेत. आणि असे भरपूर लोक आहेत आपल्या आजूबाजूला की ज्यांच्यामध्ये क्षमता असूनही ती लोक मोठी झालेली नाहीत. का? कारण त्यांच्या आयुष्यामध्ये प्राधान्यक्रम जो आहे तो चुकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, चौथा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सोशल मीडिया आणि मित्रमैत्रिणी यांचा अतिरेक हा घातकच. जबाबदारीने वागा. लक्षात घ्या, ह्या अलीकडच्या काळामध्ये हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण सध्या आपल्या आजूबाजूला किंवा सोशल मीडिया, इंटरनेट इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यामुळे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल किंवा यूट्यूब असेल, ह्या सोशल मीडियामध्ये आपला खूप वेळ जो आहे तो वाया जातो. तुम्ही थोडा विचार करा की आपला रोज किती वेळ ह्या गोष्टींमध्ये वाया जातोय, तर जवळपास दिवसातला 50% वेळ आपला ह्याच गोष्टींमध्ये खर्च होतो. यातनं आउटपुट काय मिळतं, तर काहीच नाही. त्या म्हणून माझं तुम्हाला आग्रहाने सांगणं आहे की सोशल मीडियाचा वापर नक्की करा, पण जेवढा गरजेचा आहे तेवढाच करा, कारण सोशल मीडियाचा वापर हा जितका फायदेशीर आहे तितकाच तो घातक सुद्धा आहे. त्यामुळे सोशल मीडिया आपल्या जीवनात जेवढा उपयोगी आहे किंवा आपल्या करिअरला जेवढा चांगला दिशा देणारा ठरू शकतो तेवढाच वापरा, त्याचा तेवढाच यूज करा.
अतिरिक्त वेळ त्यात वाया घालवू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपलं वय असं असतं की मित्रमैत्रिणींबद्दल आपलं प्रचंड आकर्षण असतं. मित्रमैत्रिणींना रोज भेटावं, रोज त्यांच्याशी गप्पा माराव्या, ट्रिपला जावं, एकत्र वेळ घालवावा, असं गोष्टी आपल्या मनामध्ये येत असतात. पण एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मित्रमैत्रिणी असणं चांगलं आहे, पण जर जास्त आपला वेळ त्याच्यामध्ये जात असेल किंवा आपल्या अभ्यासात त्या गोष्टी व्यत्यय ठरत असतील तर त्या गोष्टी काही कामाच्या नाहीत. बघा, एकदा तुम्ही तुमचं करिअर घडवा, एकदा तुम्ही एक नोकरी मिळवा, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण आयुष्य आहे तुमचं पर्सनल लाईफ जगण्यासाठी, तुम्हाला सगळ्या गोष्टी करण्यासाठी. त्यामुळे आता आपलं वय जे आहे ते अभ्यासाचं आहे, करिअर करण्याचं आहे, हे नीट लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, पाचवा सगळ्यात शेवटचा मुद्दा तो म्हणजे अभ्यास करताना रिव्हिजन खूप महत्त्वाचे आहे. आता अभ्यासामध्ये लक्ष न लागण्याचं कारण किंवा अभ्यास करताना कंटाळा येण्याचं कारण हेच आहे, आपण नुसतं वाचत सुटतो आणि आपल्याला हेच कळत नाही की मग जे आपण वाचलंय ते आपल्या किती लक्षात राहतंय. कारण अभ्यास ही अशी प्रक्रिया आहे की नुसतं वाचून चालत नाही. अभ्यास म्हणजे वाचायचं असतं, ते समजून घ्यायचं असतं आणि ते पाठ करून टाकायचं असतं, त्याला म्हणतात अभ्यास. जर आपण नुसतेच पुस्तकं वाचत सुटलो तर परीक्षेला आपल्याला उत्तर लिहिता येणारच नाही, लक्षात घ्या. त्यामुळे अभ्यास असा करा की जेवढा अभ्यास तुम्ही करताय तो तुमच्या डोक्यात फिट झाला पाहिजे. मग यासाठी तुम्ही दोन प्रकारे रिव्हिजन करू शकतात. एक म्हणजे रोज संध्याकाळी झोपताना तुम्ही दिवसभरात जो काही अभ्यास केलाय तो एकदा आठवून बघा, रिकॉल करा, यालाच आपण चिंतन मनन म्हणतो. किंवा आठवड्यातून शेवटच्या दिवशी, समजा सोमवार ते शुक्रवार तुम्ही एखादा टॉपिक वाचलाय, समजा इतिहास वाचलाय, तर सोमवार ते शुक्रवार इतिहास वाचा आणि शनिवारी पूर्ण 2-4 तास त्या इतिहासाला रिव्हिजन द्या. म्हणजे काय होईल, पुढचं पाठ मागचं सपाट असं होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि अभ्यासामध्ये इंटरेस्ट येण्यासाठी किंवा एकाग्रता वाढण्यासाठी आणखीन एक तुम्हाला मी छोटी गोष्ट सांगतो, ती नक्की करा. रात्री झोपताना आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टी केलेल्या आहेत त्या क्रमाने आठवत चला. म्हणजे काय होईल, तुमचं जे एकाग्रता आहे ती जास्त वाढेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे 5 मुद्दे मला आपल्यासोबत शेअर करायचे होते, आपल्याला सांगायचे होते, म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलो. मला अशी 100% खात्री आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या अभ्यासाला एक योग्य दिशा मिळेल, तुम्हाला कंटाळा येणार नाही, झोप येणार नाही आणि अभ्यासामध्ये तुमचं लक्ष हे लागेल. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत लागली, अर्थात आपल्याकडे पोलीस भरतीची बॅच सुरू आहे, आपल्याकडे कारागृह विभागाची बॅच सुरू आहे, पुरवठा निरीक्षकची बॅच सुरू आहे, ज्युनियर अकाउंटंटसाठी बॅच सुरू आहे किंवा MPSC साठी बॅचेस सुरू आहेत. तेव्हा अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आजच हे ignite academy चं Ignite Police Bharti हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.